नमस्कार, माझं नाव श्रुतिका चौगले. मला अ, माझा हा आजचा व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की जे गणपतीला जे गणपती विकायचे जे मंडप बनतात, ज्याला बी एम सी परमिशन देते, तर तुम्ही बघा की किती म्हणजे कोणाला किती किती साईजचे ह्या लोकांनी जागा दिली आहेत आणि एकाच व्यक्तीला किती जागा दिली आहे बी एम सीने वेगवेगळ्या नावांनी. हे बघा, हे रिया मयूर अ, केंद्र, ह्याची साईज बघा मंडपाची, ही साईज आहे मंडपाची, साईज बघा. अ, हे पूजा आर्ट्स आहेत, तर ह्यांना म्हणजे बरोबर एक म्हणजे त्यांच्या हिशोबाने त्यांनी जागा घेतलेली आहे, त्यांना जागा दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही परत इथे बघू शकता गणेश आर्ट्स आहे. गणेश आर्ट्सवाल्याला चार चार मंडपाची जागा ह्या एकट्या ह्या माणसाला दिली आहे. ह्याने कमीत कमी दोन ते तीन मंडप बांधलेले आहे. आणि बी एम सीला म्हणजे आता जेव्हा गणेश आर्ट्सवाल्यासाठी ह्यांच्यासाठी काही रूल्स नाही आहेत, ह्यांना पाहिजे तेवढी जागा ते द्यायला तयार आहे. तुम्ही बघू शकता इथून ते इथपर्यंत बघू शकता तुम्ही, इथून ते इथपर्यंत एवढी मोठी जागा आहे त्याची. हां, म्हणजे साईज तुम्ही बघू शकता की अ, एकाच व्यक्तीला दोन दोन तीन तीन परमिशन हे लोक देत आहेत. आता ते कशासाठी देत आहेत आणि कशासाठी बी एम सी हे लोकांना एवढं प- प्रोत्साहन देते ते मला नाही माहिती. आणि अ, काही महिला जेव्हा जागेसाठी जातात का आम्हाला द्या, आम्हाला पण अ, व्यवसाय करायचा आहे, तर हे लोक त्यांना देत नाही, इतरांना देतात. आणि जागेची साईज तुम्ही बघितली ना की किती साईज आहे, कुठल्या हिशोबाने कुठल्या नियमात बसतं. एवढी चार मंडपाची जागा एकाच अ, माणसाला द्यायची. ह्या गणेश आर्टवाल्यांचे तीन तीन मंडप असतात, हा दुसऱ्या दुसऱ्या नावाने पण.